ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आज 2023 रविवारी दुपारच्या सुमारास सातपूर परिसरातील महिंद्रा सोना कंपनीजवळ म्हसोबा मंदिराजवळ तपन जाधव राहणार गंगापूर याच्यावर जीवघेणा हल्ला झाला आहे. आपापसातील जुन्या वादातून तीन तरुणांनी गोळीबार तसेच कोयत्यांनी वार केले. यानंतर मारकऱ्यांनी आपले वाहन घटनास्थळी सोडून एका कामगाराला बंदुकीचा धाक दाखवत त्याच्याकडे असणारी दुचाकी बळजबरीने घेऊन घटनास्थळावरून पळ काढला. रविवारी दुपारी तपन जाधव आपल्या चारचाकीमधून MH 04 EX 5678 प्रवास करत असताना कार्बन नाका परिसरात आरोपी आशिष जाधव आपल्या दोन साथीदारांसह MH 15 DM 7639 या स्कोडा वाहनातून येत तपनच्या गाडीला धडक दिली. यानंतर गाडीखाली उतरत त्याच्यावर कोयत्याने वार केले, यासह गोळीबार केला. तिघांनी मिळून केलेल्या या हल्ल्यात तपन जाधव गंभीररित्या जखमी झाला असून त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घटनेनंतर धडक बसल्याने आरोपींची गाडी बंद पडली होती. आरोपी आशिष जाधव हा तरुण पेरूचा व्यापारी असल्याची माहिती मिळत आहे. सदर घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस आयुक्त Chandrakant Khandvi, Satpur police station police पथक घटनास्थळी दाखल होत सध्या आरोपींचा शोध सुरू असून पुढील तपास चालू आहे. मात्र नाशिक शहरात दिवसेंदिवस गुन्हेगारीत होत असणारे वाढ, कोयत्यांनी हल्ले, गोळीबार या घटनांमुळे नाशिकमधील सर्वसामान्य नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. रणजित झापर्डेसह प्रतीक्षा वसावे, स्टार लोकशक्ती न्यूज, नाशिक.
काळा याच्याकडे वाटतं दिसतोय. एक हा एक आला बरोबर. हा स्कूटर आहे. हा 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 ना, हा. गाडी घेऊन जा बरं का. हा. हे उभा आहे. हे बघ, गाडी इकडच्या मागच्या गल्लीत, इकडच्या गल्लीत. किती वेळाने येतं ते पुन्हा?
एकाच मिनिटात आहे.
स्टॉप.